नमस्कार बंधू भगिनींनो, नमस्कार. महत्वाची बातमी आहे, लवकर फॉर्म भरून घ्या. जितक्या लवकर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे तितक्या लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि तुम्ही जर घरून स्वतःचा मुलगा असेल, जो कोणी असेल तो मोबाईलहून फॉर्म भरत असाल तर सकाळी लवकर 3-4 वाजता, 4:30-5 या दरम्यान फॉर्म भरा. लवकर फॉर्म सबमिट होईल, तुमचा फॉर्म त्या ठिकाणी पेंडिंग राहणार नाही. कारण लवकर फॉर्म भरा हे कशामुळे म्हणतोय, कारण त्या ठिकाणी तुमची पात्र अपात्र यादी लागणार आहे. तुमचा फॉर्म भरायच्या अगोदर लक्षात असू द्या, पात्र अपात्र यादी लागावी. तुम्ही त्याच्यानंतर जर फॉर्म भरला असेल तर तुमची जी प्रोसेस आहे त्याला वेळ लागू शकतो, ठीक आहे. मग काहीचे पैसे खात्यात येतील, काहीचे येणार नाहीत, असा जो प्रकार आहे तो या ठिकाणी होणार आहे का, होऊ शकतो, शक्यता आहे. तुमचे येणार नाहीत का नंतर फॉर्म भरले तर येणार आहे, तुमचे पण येणार आहे, पण त्याला वेळ लागू शकतो. <clears throat> बघा, तुम्ही जर पाहिला असेल तर इथं दिलं तुम्हाला खात्यामध्ये पैसे, तुमच्या खात्यात पैसे एक 15 ऑगस्टला येणार आहे आणि खाली तुम्हाला जी डेट दिलेली आहे ती आहे 15 जुलै. जुलै 15 आणि 15 ऑगस्ट एक महिन्याचा दोघांमध्ये डिफरंट आहे, फरक आहे. त्यामुळे 15 जुलै पर्यंतच फॉर्म भरा. अगोदर तुम्हाला 16 जुलै म्हटलं होतं, 16 जुलैच्या अगोदर म्हणजे 15 तारखेपर्यंत जे जे फॉर्म भरणार आहेत 15 जुलै पर्यंत. बघा, 1 जुलै त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय, त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरलाय त्या ठिकाणी 15 जुलै. 1 ते 15 जुलै मध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्या सर्वांची एक पात्र अपात्र, म्हणजे कोण त्या ठिकाणी फॉर्म बरोबर भरलाय, कोणाचा फॉर्म बरोबर आहे, कोणाचा फॉर्म चुकलाय, म्हणजे पात्र अपात्र, चूक अचूक एक यादी लागणार आहे. ही 16 जुलैला यादी लागणार आहे, म्हणजे 15 जुलैचे फॉर्म त्या ठिकाणी घेणार आहे. जेवढे 15 जुलैच्या रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरले जाणार आहेत, सर्व फॉर्म त्या ठिकाणी कोणाचे बरोबर भरलेत, कोणाचे चूक भरलेत, बरोबर भरले तो फॉर्म पात्रमध्ये येणार, चूक भरलाय तो फॉर्म अपात्र या यादीमध्ये जाणार आहे. त्यामुळे 15 जुलैच्या अगोदर, 15 जुलै पर्यंत, अगोदर नाही, 15 जुलै पर्यंत त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या, ठीक आहे. 15 जुलै पर्यंत सर्व जेवढे आहेत तेवढे फॉर्म भरून घ्या. हा, आणि आता दुसरं लक्षात असू द्या, 15 जुलै ते 15 ऑगस्ट एक 30 दिवसाचा डिफरंट आहे, एक महिना आहे, ठीक आहे. ज्यांचे फॉर्म त्या ठिकाणी पात्र झाले, आता समजून घ्या की तुम्ही फॉर्म भरलाय 15 जुलैला, एक डेट सांगतो तुम्हाला, काय केले तुम्ही, तुम्ही तुमचा फॉर्म 15 जुलैला भरलाय, तर मग तो फॉर्म तुमचा बरोबर आहे, ठीक आहे, समजून घ्या की तुमचा फॉर्म बरोबर भरलाय 15 जुलैला, 16 जुलैला तुमची लिस्ट त्या ठिकाणी लागली, यादी लागली, कोणी फॉर्म बरोबर भरले त्यांची, त्याला पात्र म्हणतात, बरोबर फॉर्म भरणारे. मग त्या यादीत तुमचं नाव असलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे 15 ऑगस्टला भेटणार आहे. ठीक आहे, समजा तुमचा फॉर्म त्या ठिकाणी चुकलाय, समजून घ्या तुमचा फॉर्म त्या ठिकाणी चुकलेला आहे, अपात्र झालाय, हरकत नाही, तरीही तुम्हाला त्या ठिकाणी काय देणार आहेत बघा, 15 जुलै पर्यंत फॉर्म भरलाय, 16 जुलैला तुमची लिस्ट त्या ठिकाणी लागली, दिसतंय का 16 जुलै लिहिलेलं, या 16 जुलैला तुमची लिस्ट लागलेली आहे. मग या ठिकाणी होणार काय, 16 जुलै इथं वरती लिहितो, दिसेल तुम्हाला 16 जुलै, ठीक आहे, इथं तुमची लिस्ट लागली आणि याच्यामध्ये तुम्ही फॉर्म चुकलाय, तुमचा फॉर्म चुकलेला आहे, तुमचा फॉर्म त्या ठिकाणी अपात्र झालेला आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला 15 जुलै ते त्या ठिकाणी 1 ऑगस्ट पर्यंत एक 15 दिवसाचा अवधी दिला जाणार आहे. कशासाठी? तुमचा फॉर्म दुरुस्त करण्यासाठी. ठीक आहे, 15 जुलै ते 30 जुलै पर्यंत 15 दिवसाचा वेळ दिला आहे, तुमचा फॉर्म दुरुस्त करून घ्या. त्याच्यात जी काही चूक सांगितली आम्ही, समजा आधार कार्डामध्ये चूक आहे, ठीक आहे, किंवा तुम्ही मतदान कार्ड अपलोड केलं असेल, आधार कार्ड अपलोड केला असेल, रहिवासी अपलोड केला असेल, उत्पन्नाचा अपलोड केला असेल, केशरी कार्ड अपलोड केला असेल, ठीक आहे, पिवळं कार्ड त्या ठिकाणी अपलोड केलं असेल, तुमची त्या ठिकाणी चूक कशामध्ये आहे हे सांगणार आहे 15 जुलै 16 जुलैला. मग तुम्ही ती चूक दुरुस्त करायची, त्यासाठी तुम्हाला एक 15 दिवसाचा वेळ दिला जाणार आहे. त्यांची यादी 1 ऑगस्टला लागणार आहे. त्यांची यादी काय होणार आहे, 1 ऑगस्टला त्या ठिकाणी जाहीर होणार आहे यादी सर्वांची. मग त्या ज्या 1 ऑगस्टला यादी जाहीर होणार आहे ती तुमची त्या ठिकाणी तात्पुरती यादी असणार आहे, ठीक आहे, अंतिम यादी असणार. त्या अंतिम यादीमध्ये जे जे त्या ठिकाणी पात्र आहे, समजा 1 ऑगस्टला जी अंतिम यादी आहे त्याच्यात जेवढ्या लोकांनी, महिलांनी, ताईंनी फॉर्म भरला असेल त्या सर्व त्या ठिकाणी काय होणार आहे, पात्र असणाऱ्या, बरोबर फॉर्म भरणार त्यांना पात्र म्हणून घोषित केलं जाणार आहे आणि त्यांना 15 ऑगस्टला पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता समजून घ्या, पुन्हा तुमचा त्या ठिकाणी फॉर्म अपात्र यादीमध्ये आला 1 ऑगस्टला, मग ती पुढची प्रोसेस कशी आहे, तर त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अजून डिटेल संपूर्ण त्या ठिकाणी माहिती आली नाही की पुन्हा जर डबल त्या ठिकाणी फॉर्म तुमचा अपात्र झाला असेल तर पुढची प्रोसेस कशा प्रकारे आहे. ठीक आहे, तर ती प्रोसेस सुद्धा कशी आहे ती नवीन जी अपडेट येईल त्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण लक्षात असू द्या, 15 जुलैची ही डेट आहे, महत्वाची डेट आहे, इथपर्यंत तुम्ही फॉर्म भरून घ्या. आज 11 जुलै आहे, उद्या 12 आहे, 13 आहे, 14 आहे, 15, एक 4 दिवस तुमच्याकडे आजचा धरून 5 दिवस आहे. त्या 5 दिवसामध्ये डॉक्युमेंट कुठले जास्त लागणार नाही. तुमचं रहिवासी नसेल TC लावा त्या ठिकाणी, तुमच्याकडे उत्पन्न नसेल केशरी कार्ड लावा, रेशन कार्ड ते पण नसेल पिवळं रेशन कार्ड लावा, ते पण नसेल स्वयं घोषणापत्र जोडा तिथं.
ठीक आहे, उत्पन्न असेल सुद्धा स्वयं घोषणापत्र जोडून द्या, लवकर फॉर्म भरून घ्या. आणि फॉर्म भरायचं लक्षात असू द्या, ज्यांच्याकडे मोबाईल नाही, फॉर्म भरायचं कुठलं साधन नाही, त्यांनी तर तुम्हाला तिथं सेतू सुविधा केंद्रातच जायचंय किंवा मग ऑफलाईन फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे द्या. परंतु जे ऑनलाईन घरी बसल्या लॅपटॉपवरून फॉर्म भरतायत, कॉम्प्युटरवरून फॉर्म भरतायत, मोबाईलवरून फॉर्म भरायले, त्यांनी मित्रांनो ताईंनो लक्षात ठेवा, एक सकाळच्या टायमामध्ये एक 3:45 वाजल्यापासून ते 5-6 वाजेपर्यंत लवकर फॉर्म भरून घ्या. एक दिवस द्या त्या ठिकाणी, एक दिवस दिला तर तुमचे 1500 रुपये प्रति महिना जे ते सुरू होऊन जातील. फॉर्म तुमचा पात्र या यादीमध्ये जाहीर होईल. हे संपूर्ण लेक्चर यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. अनेक महाराष्ट्रातील आहे त्यांना नेमकं कळतच नाही काय सुरू आहे इकडे. ठीक आहे, लवकर फॉर्म भरून घ्या एवढं सांगतोय. 15 जुलैच्या अगोदर, आज 11 जुलै, 4-5 दिवसात तुमचा फॉर्म भरून झाला पाहिजे. ठीक आहे, मग तुमचा फॉर्म चुकला तरी हरकत नाही, स्वयं घोषणापत्र लोड होत नाही. बघा कविता, त्या ठिकाणी मी तुम्हाला तेच म्हटलंय की सकाळी फॉर्म भरा सांगितलंय. तुम्ही जर फॉर्म ऑनलाईन मोबाईलहून बघा, मोबाईल आहे तुमच्याकडे, असं प्रत्येक घरामध्ये मोबाईल आहे, मोबाईल आहे तर मोबाईलहून फॉर्म भरताना रात्री जागू नका, सकाळी लवकर उठा, 1-2 दिवस त्या ठिकाणी वेळ द्या. ठीक आहे, 2 दिवस वेळ द्या आणि लवकर त्या ठिकाणी उठून फॉर्म भरा. ज्यांनी ज्यांनी मी लेक्चर घेतलंय आणि त्यांनी काय केलेलं आहे, फॉर्म लवकर भरलेला आहे, त्या सर्वांचे फॉर्म सबमिट झालेले आहे. बघा त्या ठिकाणी मी सांगितलं, काल एक जण होता, कमेंट केली होती, त्या ठिकाणी मेसेज सुद्धा केला की सर 4 दिवस झाले माझा फॉर्म पेंडिंग आहे, 5 दिवस झाले फॉर्मच होत नाही. सकाळी बरोबर तू 3:30 3:45 ला उठलाय, फॉर्म भरून घेतला, फॉर्म त्याचा काहीच प्रॉब्लेम आला नाही, व्यवस्थित फॉर्म सबमिट झालाय. तुम्ही सुद्धा ही प्रोसेस राबवा, कारण महाराष्ट्रातील सर्व जनता ही त्या ठिकाणी 7, 8, 9 नंतर सुरू होऊन जाते सर्व फॉर्म भरायला, सर्व त्या ऍपवर आहे. अजून पोर्टल विकसित व्हायला 2-3 दिवस बाकी आहेत. पोर्टल झाल्यानंतर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, पण सध्याच्याला तुम्हाला सकाळीच फॉर्म भरायचा आहे सर्वांना. फॉर्म भरायला लोड होत नाही, सबमिट होत नाही, हा तो तेच प्रॉब्लेम आहे नवनाथ, तेच मी सांगतोय. सकाळी लवकर उठून त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. सर माझं बँक अकाउंट माहेरच्या नावाने आहे आणि मी आधार कार्ड अपडेट केलं मग चालेल का? चालतं, हरकत नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. पूजा काळे त्यांना माहिती आहे त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. बघा तुमचं माहेरच्या नावाने अकाउंट आहे, आधार कार्ड माहेरच्या नावाने आहे, बँक अकाउंट चालेल चालेल, आणि आधार कार्ड अपडेट केलं काही फरक पडणार नाही, असू द्या. तुमच्या नावाने बँक अकाउंट आहे ना, बँकेची जी डिटेल आहे, बँकेचं नाव, ठीक आहे, बँकेचा अकाउंट नंबर आणि बँकेचा IFSC code हे व्यवस्थित भरून घ्या, बाकी प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. त्यांना माहिती आहे लग्न झाल्यानंतर मुलींचे काहीतरी अर्धे डॉक्युमेंट तुमच्या अगोदरचे असतील, अर्धे डॉक्युमेंट नंतर असतील, म्हणून त्यांनी फॉर्म भरताना तुम्हाला दिले. काय दिलंय? तुमचं नाव विचारलंय पूर्ण नाव, मग तुम्हाला विचारलं तुमचं माहेरचं पूर्ण नाव, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव आणि तुमचं आडनाव. मग तुम्हाला विचारलंय तुमच्या सासरचं नाव, लग्नानंतरचं नाव, मग तुमचं नाव, तुमच्या नवऱ्याचं नाव आणि तिकट आडनाव असं विचारलंय. त्यामुळे काळजी करू नका, कुठलं डॉक्युमेंट तुमचं माहेरचं असू द्या अर्धे डॉक्युमेंट आणि अर्धे सासरचे, कुठंच काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. ठीक आहे. आणि फॉर्म 15 जुलैच्या आतमध्ये प्रत्येक जणाने भरून घ्यायचा आहे.
चला, लाईव्ह काढलेला फोटोला image not supported to this device असं येत आहे, तर मी फायनल सबमिट केले. बघा, त्या ठिकाणी फायनल सबमिट केलं तर सबमिट झालं, कारण त्याच्याशिवाय फोटो निघाल्याशिवाय सबमिट होत नाही. जर सबमिट झाला असेल तुमचा फोटो व्यवस्थित असू शकतो. फोटोची साईज. चला, या ठिकाणी मी तुम्हाला एक लेक्चर घेतलेलं आहे मागचं, बघून घ्या, डिटेल त्या ठिकाणी दिलेलं आहे. किंवा आपलं टेलिग्रामचं चॅनल जॉईन करून घ्या, गोविंद नवल सर नावाचं, तिथे संपूर्ण मी टाकणार आहे. आता त्या ठिकाणी आज एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवणार आहे, ते त्या ठिकाणी तुमचं या लाडल्या बहीण योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेल माहिती टाकणार. ठीक आहे, अंतिम यादी तुमची 1 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. बघा, सगळी माहिती भरली तरी सबमिट होत नाही, तर सकाळी लवकर भरा उठून. बघा, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल तर हे तुम्हाला घेतलं होतं मी किती, एक 16 जुलैला तुमची तात्पुरती यादी जाहीर होणार आहे, म्हणून तुम्हाला मी सांगितलंय की एक 15 जुलै मध्ये फॉर्म भरा. 11, 12, 13, 14, 15 जुलै पर्यंत सर्वजण फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, तुमचे खात्यात पैसे 15 ऑगस्टला येणार आहे. ठीक आहे, पाहिलं असेल. आणि एकंदरीत किती महिलांना त्या ठिकाणी पैशाचा लाभ आहे पाहिजे तुम्हाला, साधारणतः पाहिलं तर 3.5 कोटी महिला या ठिकाणी काय होणार आहेत, पात्र होणार आहे किंवा त्याचा लाभ घेणार आहे. बघा, 3.5 कोटी महिला आहेत ह्या या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणार आहे. आणि 1 ऑगस्टला तुमची अंतिम यादी आहे. 1 ऑगस्टला काय होणार आहे, अंतिम यादी जाहीर होणार आहे. या 1 ऑगस्टला जी अंतिम यादी जाहीर होईल त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय, ज्यांचे फॉर्म पात्र आहेत त्यांना सर्वांना 15 ऑगस्टला भारताच्या स्वातंत्र्य दिवशी 15 ऑगस्टला तुमच्या अकाउंटवर, अकाउंट सुद्धा कुठलं, कुणाच्या अकाउंटला पैसे येणार आहे, ज्यांनी त्या ठिकाणी अकाउंटला आधार लिंक केला आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत, बाकीच्यांना पैसे मिळणार त्या ठिकाणी नाहीत, लक्षात असू द्या. Thank you, welcome Navnath sir. मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरला तरी पण अंगणवाडीमध्ये जावं लागेल का ऑफलाईन फॉर्म द्यायला? नाही. जयपाल राजपूत, तुम्ही मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरल्यावर पुन्हा तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जायची गरज नाही, कुठं जायचं नाही. मोबाईलमध्ये फॉर्म भरलाय तुम्ही, तुमचा फॉर्म सरकारपर्यंत पोहोचलाय, मग आता तुम्हाला कुठं जायची आवश्यकता त्या ठिकाणी राहणार नाही. डिवोर्स झालेला आहे, कागदपत्र सर्वच त्याच नवऱ्याचे आहे, जोडले तर चालेल का? बघा, तुमचा डिवोर्स झालेला इकडे डॉक्युमेंट जोडले तरी चालतं, हरकत नाही त्या ठिकाणी. वडिलाकडले जोडले तरी चालतं, ओके, वडिलाकडले जोडून द्या सर्व. सर माझं अपडेट केलेलं आधार ऑनलाईन PDF मध्ये आहे, हार्ड कॉपी नाही, मग ती PDF submit केली तर चालेल का? स्क्रीनशॉट मारून घ्या त्याचा, स्क्रीनशॉट मारून घ्या, प्रॉब्लेम येत नाही. आणि ती कॉपी सुद्धा जोडा ना, काय प्रॉब्लेम येणार नाही. ती कॉपी जोडून घ्या, कारण ऑलरेडी तुम्हाला PDF जोडायची तिथं. आधार कार्डची सुद्धा दोन्ही बाजूची PDF असेल किंवा मोठं एक संपूर्ण असेल तर PDF लावून द्या ना, काय प्रॉब्लेम येणार नाही तरी. ठीक आहे.
काहीच तिथं प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही कोणालाच. ठीक आहे, चला. आणि सर्वांना तुमचे गावकरी असेल, बंधू असतील, भगिनी असतील, जे काय असतील, पाहुणे असतील, सर्वांना नक्की नक्की सांगा, कारण 15 ऑगस्टला पैसे खात्यात येणारे प्रत्येकाचे एक 3000 रुपये नाही, 1500 रुपये येणार आहेत का? तर नाही. जुलै महिना आणि ऑगस्ट महिना संपूर्ण तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. 16 जुलैला त्या ठिकाणी तुमची एक यादी लागणार आहे, त्याच्यात तुम्ही अपात्र कशामुळे झालेला आहात, ठीक आहे. फक्त पात्रवाल्यांची यादी वेगळी असणार आहे, अपात्रवाल्यांची यादी वेगळी. मग अपात्रमध्ये तुमचं नाव पाहायचं, ते मी आहे तुम्हाला सांगणार आहे. तुमचा फॉर्म अपात्र झाला असेल तर कशामुळे झाला आहे ते मी त्या ठिकाणी सांगायला आहे, तुम्ही काळजी करू नका. ती लिस्ट येणार आहे, लिस्ट आल्यानंतर तुमचा फॉर्म कशामुळे अपात्र झाला आहे, ठीक आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला दुरुस्ती कशी करायची बघा, अनेक जणांनी माहिती नसताना त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे फॉर्म अपात्र होऊ शकतात. होणार नाहीत का? तर फॉर्म अपात्र होणार आहेत, त्यात काही शंका त्या ठिकाणी नसणार आहे. ओके, ठीक आहे. अजून त्या ठिकाणी हमीपत्र जोडले नाही चालेल का? हमीपत्र जर जोडलं नाही सचिन, तर फॉर्म तुमचा अपात्र होऊन जाईल. बघा, हमीपत्र जोडायचं, हमीपत्र कंपल्सरी दिलंय. हमीपत्र म्हणजे काय? तुम्ही फॉर्म भरलाय, गव्हर्नमेंटने ज्या काय अटी लावल्यात, तुमचा फोर व्हीलर तुमच्याकडे नाहीये, तुमच्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाहीये, ठीक आहे, तुम्ही आयकर करदाता नाही, तिथं फक्त तुम्हाला टिक मार्क करायचे ते हमीपत्र जोडायचे, ते कंपल्सरी आहे. जर हमीपत्र नाही जोडलं तर 16 जुलैला तुमचा जो फॉर्म आहे तो अपात्र यादीमध्ये दिसेल, म्हणजे चुकीच्या फॉर्मच्या यादीमध्ये तुमचा फॉर्म त्या ठिकाणी दिसणार आहे. चला, रेशन कार्डचा फोटो कसा काढायचा? मोबाईल काढून घ्या ना फोटो रेशन कार्डचा. चला, पूजा काळे welcome welcome welcome. चला, आणि तुमच्या जवळचे जास्त कॉन्टॅक्ट नंबर द्या सर तुमचा. चला, वैद्य नंबर दिलेला आहे, मागचं लेक्चर बघा, बघा मागचे लेक्चर दोनही नंबर दिलेला आहे पुन्हा. ठीक, त्या ठिकाणी फक्त हाय पाठवा मला, मी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती पाठवतो. ठीक आहे, चला मी थांबतोय. तुमचे जे काही सहकारी असतील, पाहुणे असतील, मित्र असतील, सर्वांना नक्की नक्की शेअर करा. ओके, चला, हे संपूर्ण माहिती आहे तुम्हाला. फॉर्म भरायला सुद्धा डॉक्युमेंट कोणते लागतात ते सुद्धा अगोदर घेत, अगोदरचे लेक्चर सुद्धा या ठिकाणी दिले बघा. हे अगोदर लेक्चर आहे, त्या ठिकाणी तात्पुरती यादी लागेल संपूर्ण डिटेल. हे अगोदरच घेतलं तुम्हाला की 16 जुलैच्या आधी म्हणजे 15 जुलैला त्या ठिकाणी काय करायचं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तुम्हाला सर्वांना. ओके, भरून घ्या फॉर्म. थांबतोय.